कुपवाडमध्ये भाजपचे उमेदवार सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे यांनी विजय मिळवताच भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. लोकसभेच्या अपयशानंतर विधानसभेच्या निवडणुकीत भाजपने संपूर्ण राज्यात अभूतपूर्व यश मिळवले. सांगलीत सुधीर गाडगीळ आणि मिरजेतून सुरेश खाडे यांनी विजय मिळवला. विजय घोषित होताच कुपवाड शहर आणि परिसरात जोरदार जल्लोष करण्यात आला. लोकसभेत कुपवाड शहर आणि परिसराच्या अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना साथ दिली होती. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत वेगळे चित्र दिसले. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, महेंद्र पाटील, युवा नेते प्रकाश पाटील, कुपवाड भाजप अध्यक्ष रवींद्र सदामते, सुभाष गडदे, विश्वजित पाटील, मित्रपक्षाचे विष्णू माने यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागत भाजपला मोठे मताधिक्य दिल्याचे स्पष्ट झाले. तिरंगी लढत असल्याने कुपवाड शहर परिसरातून कोण बाजी मारणार याकडे लक्ष लागून राहिले होते. सकाळपासून भाजपचे उमेदवार आघाडीवर होते. दुपारी विजय निश्चित झाल्यानंतर ठिकठिकाणी मोटरसायकलची रॅली काढत कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यात भाजपच्या महिला कार्यकर्त्याही मागे नव्हत्या. माजी उपमहापौर मोहन बापू जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोर ढोलताशांच्या निनादात गुलालाची उधळण करून जल्लोष झाला. लाडक्या बहिणींनी विजयाची भेट दिली असं मोहन बापू जाधव म्हणाले. तर भाजपचा हा विजय म्हणजे लोकांनी विकास कामाला मत दिल्याचे भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी सांगितलं. आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या संभाव्य उमेदवारांना बळ देणारा ठरेल अशी चर्चा या निकालानंतर सुरू होती.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उसंडी बघता तर 200च्या वर जवळजवळ आपल्या सीटा दिसत आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं गेली 10 वर्षे केलेल्या कामाचं श्रेय, त्याचबरोबर लाडक्या बहिणीने आवर्जून भावाला दिलेली मतं, शेतकऱ्यांना दिलेली सबसिडी, लाईट बिलं ही सर्व माफ केल्यामुळं आज सर्व जनतेतून खुशी जाणवत आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी, शिंदे सरकार, माननीय अजितदादा या सर्व
कुपवाडमधून लीड मिळालं काय?
होय, कुपवाडमधून भरपूर लीड दिलाय. आता उद्या मतमोजणी झाल्यानंतर त्याचे आकडे जाहीर होतील. तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला भरभरून यश दिलंय, त्याबद्दल सर्व भावाचे बहिणीचे आभार मानतो.
भारतीय जनता पार्टीचा. महाराष्ट्रामध्ये आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस व आमचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जो विकास केला आहे महाराष्ट्रामध्ये आणि जनतेची जी सेवा केली त्याचाच हा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये आज भारतीय जनता पार्टी व महायुतीला अतिशय छान असं बहुमत मिळालेलं आहे. सांगली आणि मिरजेचा विचार केला तर आमच्या शहर जिल्ह्यामध्ये दोन्ही सीटा अतिशय चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. सुधीरदादा गाडगीळ असतील, सुरेशभाऊ खाडे असतील, यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी या गेल्या 10 वर्षामध्ये चांगलं विकासाचं काम सांगली आणि मिरज विधानसभेमध्ये केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींनी आम्हाला ओवाळणी म्हणून मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. त्यामुळे मी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. जय श्रीराम.
बापू.